नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आपल्या किचनमध्ये आज बनत आहे दिवाळी स्पेशल करंजी. आता दिवाळी म्हटलं की करंजी पहिली. तर बघा करंजी किती खुसखुशीत झाली आहे आपली. करंजीसाठी आता काय साहित्य घेतले ते बघूया. तर 3 वाट्या मैदा घेतलाय, 1.25 वाटी रवा घेतलाय, 4 चमचे तूप घेतले मोहन घालण्यासाठी, 250 ml मी दूध आणि पाणी अर्धा अर्धा असं मिक्स करून घेतले पीठ मळण्यासाठी. तर वजनी म्हणाल तर हा 300 ग्रॅम मैदा आहे, 100 ग्रॅम रवा आहे आणि हे 4 चमचे तूप. आता तूप गरम करायला ठेवूया स्लो गॅसवरती, तोपर्यंत रवा आणि मैदा मिक्स करून घेऊया. रवा मैदा मिक्स करायचा, चिमूटभर मीठ घालायचं. गोडाच्या पदार्थाला अगदी चिमूटभरच मीठ घालायचं आहे, मिठाने चव खूप छान येते पदार्थाला. तूप गरम झाले, आता मोहन घालून घेऊया. तूप गरम करताना फार गरम नाही करायचं आहे, कडवट चव येते तुपाला. हे बघा गरम तूप चमच्याने मिक्स करून घेऊया. नंतर हाताने असं मुठी वळेपर्यंत त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं तूप लागलं पाहिजे पिठाला सगळीकडे. खूप छान मिक्स झाले पीठ आपलं बघा. हे बघा अशी मुठी वळतीये. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं दूध पाणी घालून त्याला मळून घ्यायचं. तर 250 ml पाणी घेतले मी आधीच. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, पटकन पाणी नाही ओतायचं आहे, पीठ पातळ होऊ शकते. तर हे बघा तेवढ्या पाण्यामध्ये आपले इतपत पीठ मळले आणि अजून आपल्याला पाणी लागणार आहे. तर 50 ml पाणी अजून घेते मी, पाणी आणि दूध मिक्स करून. आणि मग बघा पीठ असं झालं, अगदी चपातीच्या पिठासारखं पीठ मळले, कारण आपण जो रवा घातलाय तो फुगला की पीठ थोडं घट्ट होतं आणि फार घट्ट पीठ झालं की परत त्याला परत दूध लावा पाणी लावा असं करा नाही होत. तर आता ओल्या कापडाने याला झाकून ठेवूया एक अर्ध्या तासासाठी. आणि अर्ध्या तासानंतर बघा पीठ छान फुगले, म्हणजे रवा छान फुगलाय आणि पीठ मस्त तयार झालंय आपलं. हे बघा आता याला एका ताटामध्ये घेऊया आणि परत एकदा थोडंसं मळून घेऊया. तेल तूप काहीही लावायचं नाहीये, असंच मळायचं पीठ. हे बघा खूप छान पीठ तयार झाले. आता याचे 2 भाग करूया. एक भाग बाउलमध्ये परत झाकून ठेवूया आणि एका भागाचे गोळे करून घेऊया. तर उरलेल्या पिठाचा बघा असा लांबट आकाराचा गोळा करायचा आणि सुरीने कापून याचे गोळे तयार करायचे. पटकन होतात. आपल्याला जसे हवे तसे आकाराचा म्हणजे जाडीचा लांबट गोळा करून घ्यायचा, सुरीने कापून गोळे करून घ्यायचे. तर हे बघा किती छान गोल आणि पेढ्यासारखे गोळे झाले. असे सगळ्या पिठाचे गोळे तयार करून घेतलेत मी. परत एकदा बाउलमध्ये मी यांना झाकून ठेवणार आहे, म्हणजे कडक होत नाही. तर लातिंबी लाटण्यासाठी मी फूड पेपर घेतलाय. फूड पेपरने काय होतं ना, लातिंबी चिटकत नाही, कमी तेलावरती म्हणजे सॉरी कमी पिठावरती खूप छान लाटता येते.
लातिंबी लाटताना फार पातळ नाही लाटायची कागदासारखी किंवा अगदीच जाड नाही लाटायची, मध्यम जाडीची लातिंबी लाटायची. भरपूर सारण भरायचं आणि दुमड घालून तिला कोरून घ्यायची. सारण कमी झालं तर करंजी छान नाही लागत, कारण करंजीच्या कवरमध्ये वेगळी कोणतीच चव नसते, फक्त मीठ घातलेलं असतं आपण. हे बघा, आणि अशा प्रकारे मी सगळ्या करंज्या आधीच करून ठेवल्या आहेत. मी अर्ध्या साखरेच्या सारणाच्या आणि अर्ध्या गुळाच्या सारणाच्या अशा करंज्या केलेल्या आहेत. हे बघा, करंजी सारण भरून ठेवताना जर आपल्याला जास्त एका वेळी करायच्या असतील तर सारण भरलेली करंजी झाकून ठेवायची एका कापडाने, म्हणजे ती हवेने सुकत नाही. तर गॅसवरती तेल गरम करायला ठेवले. तेल मध्यम गरम झाले त्याच्यामध्ये करंज्या सोडायच्या. आधी तेल चेक करायचं, थोडंसं पीठ घालून. पीठ पटकन वर आले की समजून जायचं तेल गरम झाले. फार गरम नाही करायचं तेल, करंजी पटकन करपते आणि नंतर ती मऊ पडते. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती करंज्या सगळ्या तळून घ्यायच्या. असा रंग येईपर्यंत पिवळसर. करंजी शेवटपर्यंत संपेपर्यंत खुसखुशीत राहते. आता अजून एक बॅच तळूया आपण. फार तळताना रेलचेल नाही करायची करंजीची, जेवढ्या बसतील तेवढ्याच टाकायच्या आणि मंद गॅसवरती तळून घ्यायच्या. थोडासा वेळ लागतो पण करंज्या खूप छान तयार होतात. आणि अशा पद्धतीने आपल्या सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहेत. हे बघा, अगदी सगळ्या करंज्यांचा रंग एकसारखा आहे पिवळसर आणि खूप खुसखुशीत झालेत करंज्या. आता आपण एक फोडून बघूया. हे बघा, खूप खुसखुशीत करंजी झाली आहे. ही साखरेची करंजी आहे. अशीच आपण एक गुळाची करंजी बघूया. तर ही आहे गुळाची करंजी. गुळाची करंजी सुद्धा खूप छान झाली आहे आणि खुसखुशीत झाली आहे आणि ही करंजी खाताना खूप छान चव लागते सारणाची. तरी बघा, रेसिपी आवडली तर करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. अशा प्रकारे आपले गुळाच्या आणि साखरेच्या सारणाच्या करंज्या तयार.